जिंतूर तालूक्यातील रानटी जनावरांचा बंदोबस्त करूण शेतकऱ्यांना संरक्षण द्या, शेतकऱ्यांची जिल्हाधिकारी यांना मागणी. सेलू व जिंतूर तालूक्यातील बोरी व दुधगाव महसूल मंडळातील दुधगाव, कवडगाव, सोन्ना, आसेगाव, वसा, लिंबाळा, रेपा, नागनगाव, बोर्डी, डोहरा, मुडा, देवगाव, धानोरा, माककोक, शेख, करौली, पिंपरी, कसरसह तालूक्यातील शेतकऱ्यांनी पेरलेल्या पिकांचे नुकसान रानटी जनावरे जसे हरीण, वानर, रोही, रानडुकरे शेतांमध्ये पेरलेल्या पिकांचे, उभ्या पिकांचे नुकसान करीत आहे. कापूस, तूर, सोयाबीन हरीण खात आहेत. रानडुकरांमुळे शेतात खड्डे पडत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. या कारणाने शेतकऱ्यांना रानटी जनावरांपासून संरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी दिनांक 8 जुलै रोजी शेतकऱ्यांच्या वतीने इर्शाद पाशा यांच्या नियोजनाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी इर्शाद पाशा पिंपरीकर, सोपान मोरे, चंद्रकांत देशमुख, अनिकेत चौधरी, सुफियान खान, विजय भांगे, रामा खोळे, निखिल खिस्ते, राहुल खंदारे, ज्ञानेश्वर खिस्ते, पंजाबराव राऊत समेत सेलू व जिंतूर तालूक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सातबारा कोरा झालाच पाहिजे.
आज माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही जिंतूर सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. रानटी जनावरांचा बंदोबस्त करण्यात यावा. रानटी जनावरे शेतकऱ्यांच्या पेरलेल्या उभ्या पिकांचं नासधूस करत आहेत. अक्षरशः रानडुकरं खड्डे पाडत आहेत. शेतकरी वारंवार पत्रव्यवहार करत आहेत. अपेक्षित होता, आता अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये कुठलं तरी त्या ठिकाणी असलेलं लोकप्रतिनिधीने आमच्याबद्दल बोलावं, त्या ठिकाणी असलेल्या राज्य सरकारने आमची दखल घ्यावी, परंतु राज्य सरकार आज आमच्यावर बोलताना दिसून येत नाही. अपेक्षित होता राज्याच्या अधिवेशनामध्ये पीक विम्याचा विषय येईल, परंतु अद्यापर्यंत राज्य सरकारने जे काही आमच्यावर नवीन पीक विमा योजना लादलेली आहे, त्या लादलेल्या योजनेबद्दल कुठल्याच प्रकारचा सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी राज्य सरकारने घेतला. आम्ही ह्या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीनं पीक विमा योजनेत बदल केल्याबद्दल सर्वप्रथम ह्या असलेल्या सरकारचा जाहीर निषेध करतो, धिक्कार करतो अशा सरकारचा. कारण शेतकऱ्याची योजना शेतकऱ्यांना पीक विमा देणारी योजना होती. शेतकऱ्यांना चार पैसे जेव्हा नुकसान झालं तेव्हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होत होते. आज चार त्या ठिकाणी असलेले ट्रिगर्स राज्य सरकारने हटवलेले आहेत. देशामध्ये हरियाणा असेल, बिहार असेल, UP असेल, विविध राज्य असेल, उत्तराखंड असेल, बाजूचं असलेलं जे काही कर्नाटक असलेलं राज्य आहे, त्या राज्यामध्ये देखील 4 ट्रिगर आहेत. विविध योजनेअंतर्गत, विविध विविध ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा योजना देण्यात येते. परंतु आमच्या राज्यामध्ये आत्ताच्या असलेल्या सरकारने पीक विमा योजनेमध्ये बदल केलेले आहेत. शेतकऱ्यांना जे काही पीक विमा योजना आहे ती योजना शेतकऱ्यांपर्यंत आता पोहोचणार नाही. सरकारने त्याच्यामध्ये जे काही बदल केलेले आहेत ते बदल तात्काळ रद्द करावेत. आणि जिंतूर तालुक्यामध्ये निवळी नावाचं गाव आहे, त्या व्यतिरिक्त पूर्ण तालुक्यामध्ये उपकेंद्रावर आणि केंद्रामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर्स नाहीत. आज पावसाळा चालू झालेला आहे. पावसाळ्यामध्ये रोगराई पसरते आणि रोगराई जर आपणाला आवरायची असेल तर त्या ठिकाणी निवासी डॉक्टर पाहिजेत आणि निवासी डॉक्टर त्या ठिकाणी देण्यात आले पाहिजे. त्या व्यतिरिक्त विविध प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत. आमची करपरेची मागणी आहे, आमची कर्जमाफीची मागणी आहे, शासनाने त्याच्यावर दखल घेतली पाहिजे. या मागणीकरिता आम्ही येत्या 15 तारखेपासून जिंतूर तालुक्यातल्या कौसडी या गावातून त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांची यात्रा तहसील कार्यालयावर काढणार आहोत. याकरिता आम्ही शासनाला इशारा देखील दिलेला आहे. या ठिकाणी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून आताच अपेक्षित होतं की आम्ही 12 वाजल्यापासून 11 वाजल्यापासून कलेक्टर साहेबाची, माननीय जिल्हाधिकारी साहेबाची वाट बघत होतो. या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब आलेले नाहीत. आम्ही वारंवार सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या निदर्शनास आमच्या जे काय दुधगाव महसूल मंडळ असेल, परभणी जिल्ह्यातल्या विविध महसूल मंडळातल्या आम्ही बाबी लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला. परंतु जिल्हा प्रशासन असेल, राज्य सरकार असेल, आमच्या मागण्यांवर गांभीर्य घेताना दिसून येत नाही. याकरिता आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनाच्या माध्यमातून आम्ही 15 तारखेचा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आम्ही शासनाला देखील इशारा दिलेला आहे आणि शेतकऱ्यांना देखील आवाहन करतो की जिंतूर तालुक्यातील कौसडी येथून आम्ही एक यात्रा त्या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयावर काढणार आहोत. आणि आमचं आंदोलनाचं स्वरूप असं असणार आहे की आम्ही प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यांना, शेतमजुरांना भेटी देणार आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर, तहसील कार्यालयावर जेवणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आमची पंगत असणार आहे. आम्ही तुमच्या माध्यमातून कार्यालयामध्ये बसलेल्या कर्मचाऱ्यांना देखील या निमित्ताने निमंत्रण देतोय की त्या दिवशी आमच्या जेवणाच्या कार्यक्रमामध्ये आपण जेवणाकरिता यावं. आम्ही तुमच्यासाठी त्या ठिकाणी त्या आमच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्याच्या वतीनं तुम्हाला जेवणाची त्या ठिकाणी निमंत्रण देतोय आणि शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी आवाहन करतो की हजारोच्या संख्येने आंदोलनात सामील व्हावं. आंदोलनात जवळपास आंदोलनात 8 ते 10 दिवस बाकी आहेत. जास्तीत जास्त संख्येत शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी यावं एवढी विनंती करतो आणि धन्यवाद.
जिंतूर तालुक्यातील निवळी बुद्रुक या गावातील सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये रानटी जनावरांनी हैदोस घातलेला असून याचं निवेदन आम्ही वन विभागाला पण दिलेलं आहे, जिल्हाधिकारी तहसीलदारांना पण दिलेलं आहे, परंतु प्रशासन कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. प्रशासनानं पूर्ण शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलेलं असून या जनावराचा बंदोबस्त होणार का, असा आम्ही शेतकऱ्याच्या वतीने प्रश्न करतो. जिल्हा प्रशासन व वन विभाग याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्याच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये तहसीलदार साहेबांच्या कॅबिनमध्ये बसून एक डब्बा खाऊन अनोखं आंदोलन करणार आहोत. त्यामुळे योग्य वेळी सरकारनं, प्रशासनानं याकडे लक्ष देऊन आमच्या शेतकऱ्यांच्या होणाऱ्या पिकाच्या नुकसान थांबवावं व पिकांना संरक्षण देण्यासाठी लवकरात लवकर योग्य निर्णय घ्यावा ही शासनाला विनंती.